श्री स्वामी समर्थ. दीपदया व्लॉग्समध्ये तुमचं खूप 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 मनापासून स्वागत. हा आपला दीपदया स्पेशल घरगुती लाल मसाला, जो वर्षभर व्यवस्थित टिकण्यासाठी आणि त्याची चव तशीच राहण्यासाठी आम्ही काय काय करणार आहोत ते तुम्ही आता या व्हिडिओमध्ये बघू शकता. मसाला म्हणजे काय, तर अन्नाला चव आणण्यासाठी वापरले जाणारे नैसर्गिक पदार्थांचे मिश्रण. झाडाच्या वाळवलेल्या बिया, फळे, मुळं, खोड, पाने, फुले इत्यादी वनस्पती पदार्थ आहे. मसाल्यात त्याचा वापर होऊ शकतो, जे प्रामुख्याने चव, रंग आणि अन्नाचे जतन करण्यासाठी वापरले जाते. मी हा पाच किलोचा मिरचीचा मसाला करत आहे. त्यात मी चार प्रकारच्या मिरच्या घेतलेल्या आहेत. दोन किलो शंकेश्वरी आहे याच्यात, एक किलो बेडगी आहे, अर्धा किलो काश्मीरी आहे आणि उरलेली मी तेजा घेतलेली आहे, ती तिखटपणासाठी असते. बाजारातून आणलेली मिरची आता मी दोन ते तीन दिवस उन्हात चांगली तापवून घेणार आहे. एक ते दोन दिवस तापली की जरा कुरकुरीत होते, मग ती मोडायलाही सोपी पडते. मिरचीचे देठे काढून, काही जण नाही काढत देठे, तसेही चालते. हल्ली बाजारात देठे काढलेली मिरची पण मिळते. मी ह्या सगळ्या मिरच्या देठासहित आणलेल्या आहेत. आम्ही देठं देखील मसाल्यात वापरतो आणि असे पाच पाच किलोचे मी दोन मसाले बनवत आहे. मिरची चांगली वाळली म्हणजे तिचे तुकडे पण पटकन होतात आणि जी बी पडते ती पण छान कुरकुरीत होते. ही बेडगी मिरची आहे, ही रंग चांगला येण्यासाठी वापरतात. ही आहे काश्मीरी मिरची. रंग लाल भडक येण्यासाठी ही मिरची घेतात. हिच्या लाल भडक रंगाप्रमाणे ही महाग असते. ती आकाराने रुंद व बुटकी असते. शंकेश्वरी मिरचीसुद्धा त्या मानाने सगळ्या मिरच्यांपेक्षा खूपच जास्त महाग असते, पण मसाल्यामध्ये ती खूप महत्त्वाची आहे, कारण त्यामुळे मसाल्याला छान चव येते, छान रंग येतो आणि त्यामुळेच आमच्या दीपदया स्पेशल मसाल्याची रंगत जास्त वाढते. आज आमचा मसाला करण्यासाठी आमच्या वहिनी येणार आहेत, त्यासाठी आज मी पुन्हा मसाला चांगला कडकडीत उन्हात वाळवणार आहे. आधीपासून वाळवला तर मसाल्यामध्ये वास काही प्रमाणात उडतो असं माझ्या आईचं मत आहे आणि माझ्या सासूबाईंचं पण हेच मत आहे. भारतीय जेवण इतकं चवदार असतं कारण आपल्या जेवणांमध्ये वेगवेगळ्या मसाल्यांचा वापर असतो. भारतातल्या सर्व प्रांतांमध्ये मसाल्यांचा मुबलक वापर केला जातो. मग त्या मसाल्यांचं स्वरूप वेगळं असेल किंवा घटक पदार्थही वेगळे असतील, पण मसाले वापरले जातात इतकं नक्की. सुके मसाले किंवा साठवणीचे मसाले ही भारतीय खाद्यसंस्कृतीची खासियत आहे. त्यांच्याकडच्या बिनमसाल्यांच्या जेवणाला चव आणली ती आपल्याकडच्या मसाल्यांनी. आपल्याकडे गरम मसाल्यांचे जे घटक पदार्थ आहेत ते प्रामुख्याने दक्षिण भारतात पिकतात.
तुम्ही बघूच शकतात की मी सगळ्या मिरच्या व्यवस्थित पसरून वाळवण्यासाठी ठेवलेल्या आहेत. म्हणजे प्रत्येक मिरचीला ऊन लागेल आणि ती प्रत्येक मिरची कडक कुरकुरीत होईल आणि तोडण्यास पण सोपी पडेल. त्यासाठी या मिरच्या आपण कडक उन्हात चांगल्या वाळवून घेणार आहोत. ही बघा मैत्रिणींनो, ही आहे शंकेश्वरी मिरची. हीच आपल्या मसाल्याची खरी शान आहे. शंकेश्वरी मिरची कशी ओळखली जाते तर ती उंचीला लांब असते आणि पिळदार असते. यावरून शंकेश्वरी ओळखायची आणि तिचा देठ देखील थोडा हिरवट काळसर असतो. ही समोर दिसते ती काश्मीरी आणि बेडगी मिरची आहे. मसाल्याला तिखटपणा येण्यासाठी मी ही तेजा मिरची वापरली आहे. तुम्ही लवंगी देखील म्हणू शकता.
हा बघा, हा सगळा गरम मसाला आहे. तो पण आपण उन्हात थोडा मी उघडा करून ठेवते, म्हणजे तो पण जरा गरम होईल. हे सगळं मी ओपन उघडं करून ठेवते, म्हणजे थोडंसं ते वाळलं जाईल, ऊन त्याला मिळेल.
या सगळ्या मिरच्यांबरोबर आपण सतरा प्रकारचे गरम मसाले या मसाल्यात यूज करतो. आता ते सगळे मसाले मी उन्हात वाळवण्यासाठी उघडे करून ठेवते, म्हणजे त्यांनाही थोडं ऊन लागेल. आपल्याकडे गरम मसाल्याचे जे घटक पदार्थ आहेत ते प्रामुख्याने दक्षिण भारतात पिकतात. मिरी, लवंग, दालचिनी, जायफळ, वेलची, तमालपत्र, जायपत्री, नागकेशर, चक्रीफूल, दगडफूल, मसाला वेलची, शहाजिरं हे मसाल्याचे पदार्थ दक्षिण भारतात पिकतात. त्याचप्रमाणे धणे, जिरे, मेथीदाणे, हळद, हिंग, तिखट, बडीशेप इत्यादी. धण्यांची पैदास देशभर केली जाते, पण सगळ्यात अधिक उत्पादन मध्य प्रदेश, राजस्थान, आसाम, गुजरात आणि आंध्रमध्ये होते. जिरं मुख्यत्वे राजस्थान आणि गुजरातमध्ये होते. महाराष्ट्रात म्हणजे आपल्याकडे रोजच्या जेवणात गरम मसाल्यांचा वापर फारसा केला जात नाही. आपल्याकडे रोजच्या जेवणात हिंग, हळद, तिखट, धणे, जिरे पूड हे वापरले जाते. आणि माझ्या या दीपदया स्पेशल घरगुती लाल मसाल्यात सगळे गरम मसाले मी ऑलरेडी ॲड केलेले आहेत, त्यामुळे मला वरून कोणताही गरम मसाला स्वयंपाकात वापरावा लागत नाही. तुम्हालाही या पाच किलो मसाल्याची जर योग्य प्रमाणात लिस्ट पाहिजे असेल की ह्याच्यात मी गरम मसाले किती वापरलेत, मिरच्या किती घेतल्यात, तर मी तुम्ही मला व्हॉट्सअप करा, मी तुम्हाला ह्याची लिस्ट नक्की देईन. सकाळपासून ज्या मिरच्या उन्हात तापवत ठेवलेला, जो गरम मसाला तापवत ठेवलेला तो आता मोडण्याची वेळ आलेली आहे. या आहेत आमच्या सुरेखा वहिनी. आज आमच्याकडे जवळजवळ दहा बारा वर्ष ह्याच येऊन मसाला बनवतात. तर त्या वाळत घातलेल्या मिरच्या आता पहिले व्यवस्थित मोडून घेणार आहेत. आता त्या छान कुरकुरीत वाळल्यामुळे मोडायला पण एकदम इझी पडत आहेत. तुम्ही बघू शकता की वहिनी कशा मिरच्या मोडत आहेत ते.
अगदी एक हाताने त्या मिरच्या मोडता येतात, म्हणजे सिंगल सिंगल मिरची घेऊन मोडायची गरज नाही. त्या हातात चार पाच मिरच्या एकत्र घेऊन त्या मोडतात. आता ह्या सगळ्या प्रकारच्या मिरच्या मोडेपर्यंत जवळजवळ त्यांना दोन एक तास तरी आरामात जाणार आहेत. त्यामुळे त्या सगळ्या पहिले मिरच्या मोडून घेतील, मग त्यातल्या बिया वगैरे एक वेगळ्या काढतात. काही मिरच्यांचे देठ काढावे लागतात, काही मिरच्यांचे देठ आम्ही तसेच ठेवतो. आता काश्मीरी, बेडगी यांचे देठ आम्ही घेत नाही, ते बाहेर काढून घेतो. आणि जे काही मसाल्यामध्ये मिरची कचरा म्हणजे पानं वगैरे काय असेल तर त्या त्या वेगळ्या करतात. ह्या कृतीला त्यांच्या दोन तास सहजच जाणार आहेत.
इथे आई ती हळकुंड जी मसाल्यात टाकायची आहेत ती फोडतायत अडकीत, त्याने तोडून घेत आहेत. थोडंसंच त्या वहिनींचं काम पण वाचेल, लवकर मसाला होईल आमचा. वहिनी पण सकाळी येणार होत्या, त्या दुपारी आल्या, त्यांना काहीतरी काम आलं सकाळी.
वहिनींच्या ऑलमोस्ट सगळ्या मिरच्या आता मोडून झालेल्या आहेत. काश्मीरी, बेडगी, शंकेश्वरी, ती घाटी मिरची सगळ्या मोडलेल्या आहेत. आता त्या त्या प्रत्येक वेगवेगळ्या मिरच्या म्हणजे सगळ्या मिरच्या वेगवेगळ्या करून त्या पिशवीत भरून घेतात आता त्या, कारण त्या आता भाजायच्या आहेत, त्या भाजाव्या लागणार म्हणून त्या आधी सगळं भरून ठेवतायत. कारण आता संध्याकाळ होऊन गेले तर वहिनी उद्या येऊन हा सगळा मसाला भाजणार आहेत, त्यामुळे आता त्या पिशवीत सगळा भरून ठेवतायत.
नाही,
ज्या गरम मसाल्याच्या पुड्या आपण सकाळी उघडून वाळवण्यासाठी ठेवल्या होत्या त्या आपण साफ करून वहिनी आता पिशवीत भरून घेतात, कारण आत्ता ते कुठलंच भाजण्याचं काम करणार नाहीये.
डबा नाहीये ना.
ते उद्या सकाळी येऊन हा सगळा गरम मसाला आणि त्या मिरच्या पहिले भाजून घेणार आहेत. तर आता ही त्रिफळं वगैरे आहेत त्यातल्या बिया त्या साफ करून ठेवतात, म्हणजे उद्या येऊन त्यांना पटकन हा मसाला भाजता येईल.
आता संध्याकाळ झालं तर उद्या सकाळी तो वहिनी येऊन भाजणार आहेत, त्यामुळे तो आता साफ करून त्या ठेवतायत.
सगळ्यात आधी महत्त्वाची टीप, राई ही आपल्याला करपेपर्यंत भाजून घ्यायची आहे. करपली की ती थंड करून मिक्सरमधून वाटून एका डब्यात भरून ठेवायची, कारण राई दळायला गिरणवाले घेत नाहीत, कारण ती गिरणीला चिटकते, म्हणून ती घरीच मिक्सरमध्ये काढून सोबत घेऊन जायची असते. ही महत्त्वाची टीप आहे.
आता आपण त्या मातीच्या भांड्यात गरम मसाला भाजायला वहिनी टाकतायत. तो काल सगळा मिक्स करून ठेवलेला गरम मसाला होता तो त्या कढईत, काय म्हणतात तो याला,
परे.
परेलमध्ये घातलाय आणि त्या भाजून घेत आहे.
राई सोडून मसाल्यासाठी लागणारे सगळे साहित्य एक एक करून भाजा, करपवू नका.
म्हणजे मसाला खमंग भाजून घेतला की मसाला खमंग होतो, त्याला टेस्ट चांगले होते आणि तो टिकतो पण, कारण हा आपल्याला हा आपला साठवणुकीचा मसाला आहे, त्यामुळे हा वर्षभर टिकायला लागतो, त्यामुळे व्यवस्थित सगळं भाजून घ्यावं लागतं.
जिरं, शहाजिरं एकत्र भाजलं तरी चालेल. मिरी, त्रिफळा, नाकेश्वर असे जे एकाच आकारचे पदार्थ आहेत ते एकत्र भाजले तरी चालतील.
म्हणजे याच्यात सगळा गरम मसाला टाकलाय का काय बाकी अजून?
हा काय जिरा आहे तो बघ, गरम मसाला.
अच्छा, हे जिरं आहे फक्त. अच्छा, हे फक्त जिरं आणि गरम मसाला जो आहे तो आहे बाकी. हे जिरं आणि जायपत्री वगैरे ते काय मायपत्री ते सगळं आपण ह्याच्यात एकवीस गरम मसाले ॲड केलेत, त्यामुळे ह्याच्यात अर्धे मसाले ह्याच्यात त्यांनी टाकलेत.
हे जिरं जिरं शहाजिरी, दगडी फूल, मायपत्री, जायपत्री.
हम्म. वहिनी, तरी किती वेळ आपल्याला हे भाजून घ्यायचं आहे जिरं?
अजून दहा मिनिटं लागतील.
हे दहा मिनटं भाजायचं आहे.
साधारण खमंग सुवास येईपर्यंत आपल्याला हे गरम मसाले व्यवस्थित भाजून घ्यायचे आहेत.
आता हा उरलेला गरम मसाला वहिनी भाजून घेते.
साधारण प्रत्येक म्हणजे एकेका बॅचला पन दहा ते पंधरा मिनिटं भाजण्यासाठी लागतात.
या इथे आमच्या मा मामसाच्या घराच्या मागे अंगणात इथे त्या भाजायला बसल्या, कारण धूर मागच्या मागे जातो, नाही तर मग त्या मिरचीचा धूर असतो तो झोंबतो ना, खोकला येतो. आणि मगाशी तो भाजलेला मसाला होता गरम मसाला, तो इथे परत त्यांनी काढून ठेवलाय.
भाजून झालेला हा गरम मसाला एका कपड्यावर वहिनी काढून घेतात, ओतून ठेवतात, कारण तो गार झाला पाहिजे. मिरच्या देखील ते ह्याच्यातच भाजून वरती टाकणार आहे.
आता मिरच्या पण भाजून झाल्या ना वहिनी?
कोणाच्या
नाही ना, मिरच्या भाजायच्या अजून.
ते काय धणे आहेत ना तसे.
पहिले वहिनी सगळा गरम मसाला भाजून घेतात. गरम मसाला सगळा व्यवस्थित भाजून झाला की ते शेवटला मिरच्या भाजणार आहेत, कारण हा आपला साठवणुकीचा वर्षभर टिकणारा मसाला आहे, त्यामुळे तो व्यवस्थितच भाजून घ्यावा लागतो. घाई करून चालत नाही, कारण मग मसाल्याला बुरशी येण्याची शक्यता असते, पाखरं पडण्याची शक्यता असते, त्यामुळे तो व्यवस्थित भाजूनच घ्यावा लागतो.
मग त्या ह्याच्या सोबतच का नाही तो मसाला टाकला?
म्हणजे
म्हणजे ह्याच्याबरोबर एकत्र झाला नसता, जास्त होता म्हणून
जास्त आणि हे जिऱ्याला जाम वेळ जातो.
जास्त भाजायला लागतं. हळद काय थोडा वेळ भाजायची.
हम्म.
हळदीला फार वेळ भाजून घ्यावं लागत नाही, ती थोड्या मिनिटातच होते. वहिनी आता धणे भाजण्यासाठी घालत आहेत. धणे थोडे थोडे करूनच भाजून घ्यायचे आहेत, एकत्र सगळे घालायचे नाहीत. धणे भाजून झाले की आता आपल्याला मिरच्या भाजायला घ्यायच्या आहेत. मिरच्या जास्त भाजून घ्यायच्या नाहीत, नाहीतर रंग काळा पडेल.
आता या शेवटच्या मिरचीच्या बिया राहिलेल्या त्या आता वहिनी भाजून घेत आहेत. हे बघा, हे भाजून झालं की आपला मसाला सगळा भाजून रेडी झाला आहे आणि आता तो आपण गिरणीत थोड्याने दळायला जाणार आहोत. मिरच्या भाजून झाल्यात.
हे मसाल्यासाठी लागणारे सगळे जिन्नस आपले भाजून तयार आहेत. ते थंड झाले की आपण आता गिरणीत ते दळण्यासाठी नेणार आहोत. आमच्याकडे डंका नाही, त्यामुळे इकडे मसाला गिरणीतच दळावा लागतो आणि मसाल्याच्या खास गिरणी अलिबागमध्ये उपलब्ध आहेत. आता हे मिश्रण गा-, गार झालं की स्वच्छ जाड पिशवीत भरून दळायला घेऊन जायचं आहे. राई न्यायला विसरायची नाही. आता आम्ही आपला जो भाजलेला मसाला घेऊन गिरणीत आलेलो आहोत, पण भरपूर लाईन असल्या कारणाने इकडे आम्हाला जवळजवळ चार ते पाच तास वेट करावं लागणार आहे. तुम्ही बघू शकता की, अ, मसाला दळल्यानंतर तो चाळावा लागतो किंवा ह्या काही बायका आहेत त्या त्या आपापला मसाला चाळून, अ, आपल्या आपल्या पिशवीत भरून घेत आहेत. इथे तुम्ही पाहू शकता की असा मसाला चाळावा लागतो. मसाला एकदा चाळला की त्याच्यातून भरभरीत अशी पावडर निघते. ती गिरणीत टाकून पुन्हा एकदा आपल्याला दळून घ्यावी लागते. अशा प्रकारच्या गिरणीत मसाला दळला जातो. मसाला दळून झाला की त्याचं वजन करावं लागतं, कारण साधारण पाच किलो मिरच्यांचा आणि पाच किलो गरम मसाल्याचा नऊ किलो मसाला दळून रेडी होतो. मसाला थंड झाला की एखाद्या घट्ट झाकणाच्या डब्यात भरून वरून एक दोन हिंगाचे खडे ठेवा, म्हणजे तो लवकर उतरत नाही. तसेच त्याच्या तुम्ही पाव किलो अर्धा किलोच्या पिशव्या भरून मेणबत्तीने पॅक करून ठेवला तरी चालतो, कारण डब्याच्या उघड झाकीमुळे मसाल्याला हवा लागणार नाही याची काळजी घेतली जाते. अशा प्रकारे आमचा दीपदया स्पेशल घरगुती लाल मसाला तयार आहे. हा मसाला असा मी दोन ते तीन वेळा करते, कारण मला भरपूर मसाला हॉटेलसाठी लागतो. तुम्हाला देखील असा मसाला हवा असेल, दीपदया स्पेशल मसाला जर माझ्याकडून घ्यायचा असेल तर मला नक्की व्हॉट्सअप करा. हा मसाला तुम्हाला देखील योग्य दरात मिळून जाईल.
घरगुती लाल मसाला बनवण्याचा हा जर व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर माझ्या दीपदया व्लॉग्स या यूट्यूब चॅनलला नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. गिरणीच्या बाहेर त्यांनी एक उखळ देखील ठेवली आहे. काही बायका राई कुटून मिक्सरमधून दळून आणत नाही, त्यांच्यासाठीही खास सोय केलेली आहे. हा आपला दीपदया स्पेशल मसाला बनवून रेडी आहे. तुम्ही त्याचा रंग देखील पाहू शकता, किती छान आलेला आहे. तुम्हाला हा जर आमचा दीपदया स्पेशल घरगुती मसाला ऑर्डर करायचा असेल तर माझा व्हॉट्सअप नंबर मी डिस्क्रिप्शनमध्ये देणार आहे. तुम्हाला या मसाल्याची टेस्ट नक्की आवडेल.
श्री स्वामी समर्थ. आत्ताच तुम्ही माझा हा मसाल्याचा व्हिडिओ पूर्ण बघितला असेलच अशी मी आशा करते. तर हा मसाला आपण आता तुम्ही माझे इतर व्हिडिओ बघितले असेल, मी वेगवेगळ्या रेसिपीज टाकते, तर त्याच्यात मी फक्त हा आपला दीपदया स्पेशल घरगुती मसालाच वापरते. वरून कुठलाही मसाला मी घालताना तुम्हाला दिसत नाही आणि मी नंतरही तो वरून कुठलाही मसाला घालत नाही. हे जे आपले दीपदयाचे गेस्ट असतात त्यांच्यासाठी जेव्हा आपलं जेवण बनतं तेव्हा देखील आपण हाच मसाला वापरतो. कुठलाही एक्स्ट्राचा मसाला आपण घालत नाही. चिकन मसाला, मटन मसाला, फिशसाठी कुठलाही मसाला मी वेगळा वापरत नाही. मी हाच मसाला वापरते, कारण तुम्ही आता व्हिडिओमध्ये बघितलं की मी जवळजवळ सतरा प्रकारचे गरम मसाले याच्यात यूज केलेले आहेत आणि आपण तसंच करत आलेलो आहे. ही सिक्रेट रेसिपी माझ्या सासूबाईंची आहे. आता ती सिक्रेट राहिली नाहीये, पण ही माझ्या सासूबाईंची रेसिपी आहे. तर हाच मसाला आम्ही जेवणात सुद्धा वापरतो. तर ह्या मसाल्यापासून तुम्ही डाळीची आमटी किंवा रस्सा भाजी, सुकी भाजी, चिकनची gravy, fish gravy, mutton gravy, कुठलीही ग्रेव्ही, कुठलाही कुठलीही रेसिपी तुम्ही मसाला जी घालून करायची ती तुम्ही हा मसाला घालून नक्कीच करू शकता. ही माझी गॅरंटी आहे तुम्हाला. आपले दीपदयामध्ये येणारे काही गेस्ट असतात ते मुद्दामून हा मसाला माझ्याकडून विकत नेतात, तर त्यांचाही काही एक्सपिरियन्स आहे की खरोखर ह्या मसाल्याने सेम तुमच्यासारखंच जेवण बनतं. तर तुम्ही हा मसाला नक्की वापरा, नक्की ऑर्डर करा. व्हॉट्सअपचा नंबर मी डिस्क्रिप्शन मध्ये माझा देणार आहे, तर तुम्ही नक्की मला मेसेज करू शकता. Thank you.